मंडळी, माझी या प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी या मालिकांमधून अभिनेत्री मृणाल दुसानीस ही घराघरात लोकप्रिय झाली. दोन हजार अठरा साली आलेली हे मन बावरे ही तिची शेवटची मालिका. या मालिकेत तिने शशांक केतकरबरोबर स्क्रीन शेअर केली होती. ही मालिका संपेपर्यंत ती लग्न करून अमेरिकेला स्थायिक झाली. तिने नुर्वी या गोंडस मुलीलाही जन्म दिला आहे. आता मृणाल पती आणि लेकीसह तब्बल चार वर्षांनी भारतात परतली आहे. नाशिकमधील गोदाघाट येथील सेल्फी शेअर करत तिने चाहत्यांना ही गुड न्यूज दिली होती. यानंतर तिने बऱ्याचशा मराठी वाहिन्यांना इंटरव्ह्यू देत आपण पुन्हा एकदा मराठी मनोरंजन विश्वात कमबॅक करत असल्याचं सांगितलं होतं. या संदर्भातीलच एक मोठी अपडेट समोर आली आहे. मृणाल दुसानीसचा एका सेटवरील फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आता हा नेमका कोणत्या सेटवरचा फोटो आहे हे कळू शकलं नाही, परंतु मृणाल दुसानीस ही लवकरच एखाद्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मृणाल दुसानीस कोणत्या मालिकेतून अथवा रियालिटी शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मृणाल दुसानीसच्या चाहत्यांसाठी ही एक मोठी बातमी आहे. मृणाल लवकरच छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. तर मृणाल दुसानीसच्या कमबॅकबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.